तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान पार पडलं. या मैदानाच्या सेमी क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक सात वरून पळत होते या बैलगाडी क्षेत्रातील रॉकेट, तो म्हणजेच घोटचा सर्जा आणि मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा डॉन. मंडळी, या गाडीला सेमी क्रमांक तीन मध्ये जबरदस्त असा स्पीड लागला आणि या गाडीने कडेने पब्लिकने पळून सुट्टा निकालही घेतला. परंतु आज पुन्हा एकदा या गाडीचं नशीब हरलं. होय मंडळी, सुट्टा निकाल घेऊन सुद्धा या गाडीला कमिटीकडून निकाल देण्यात आला नाही. आणि याचं कारण म्हणजे ज्यावेळी खाली गाड्या सुटल्या होत्या त्याच वेळी सुट्टीलाच सर्जानी भुंगा ही गाडी शेजारच्या तासाला शिवून परत आपल्या तासात आली आणि त्यामुळे सर्व बाजूने निकाल बघून ही गाडी नियमानुसार फॉल देण्यात आली. ही गाडी फॉल झाल्यामुळे जी गाडी दोन नंबरला उतरली होती ती म्हणजे तास क्रमांक चार वरून धावणारी भवानी आणि सम्राट या गाडीला निकाल देण्यात आला. जुना बैल पोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानात आणि आज कदमवाडीच्या मैदानात या गाडीसोबत आज परत एकदा तेच घडलं. मंडळी, आज परत एकदा या गाडीला नशिबाने साथ दिली नाही, नाहीतर या मैदानाचा फायनलचा निकाल आपल्याला नक्कीच वेगळा पाहायला मिळाला असता. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.